किंमत हे खोक्यात आहे मस्त, त्याला हाकलून लावा रे, याने हाकलून लावा. हे तुमच्या सरकार आहे मस्तीत दंग, हे तुमच्या सरकार आहे मस्तीत दंग.
भाजप सब- सरकार अपराधी.
भैया, भैया. Mobile mobile.
भाजपांनी राजीनामा दिलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
आज इथे आघाडी सरकारचे सर्व घटना, ही घटना अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी असून या घटनेचे जे बलात्कारी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी मध्ये आणि उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा शिवसेना भवनामध्ये बसलेले आहे. तर Maharashtra मध्ये आम्ही सर्व पक्ष जे आमचे घटक पक्ष आहे ते निषेध करतो आणि लवकरात लवकर या नराधमाला फाशी द्यावी आणि जे प्रकरण प्रलंबित आहे त्यांना एक विशेष फास्ट ट्रॅक कोर्ट आहे, पण त्या फास्ट ट्रॅक कोर्टचा काही निर्णय आतापर्यंत लागत नाही आहे. नाही अब्रूची किंमत, नाही अब्रूची किंमत, हे खोक्यात मस्त, नाही अब्रूची किंमत, हे खोक्यात मस्त, याला हाकलून लावा रे, याने हाकलून लावा रे, याने हाकलून लावा रे, याने हाकलून लावा रे, हे तुमच्या
या ठिकाणी करत आहोत. आणि हे करताना आपण पाहिलं असेल की जे घटना झाली, खऱ्या अर्थानं कलकत्त्यात मेडिकल कॉलेजमध्ये ज्या पद्धतीनं एका डॉक्टरला त्या डॉक्टर महिलेवरती अत्याचार झाला, त्याच्यानंतर बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या बदलापूरच्या घटने
जिल्हाध्यक्ष गोपीताई उईके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ जयस्वाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे प्रमोदजी पाटील आजच्या या इथे आंदोलन याला हाकलून लावा रे, याला हाकलून लावा रे, याला हाकलून लावा रे, हे तुमच्या हाकलून लावा रे, याला हाकलून लावा रे, याला हाकलून लावा रे, याला हाकलून लावा रे. अरे मुली मागतात न्याय, तिचे पालक परेशान, अरे मुली मागतात न्याय. तुमच्या सरकार मुर्दाबाद, अरे न्याय दो, न्याय दो, अरे न्याय दो, न्याय दो, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, कोणी मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद.
तुमची सरकार मुर्दाबाद. न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद.
महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, त्यात चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा अशी घटना घडली आणि आज तुम्ही आंदोलन करताय. कोणत्या कोणत्या मागण्यांना घेऊन आंदोलन आहे?
नक्कीच आपण बघितलं असेल की बदलापूरमध्ये जी घटना झाली, कलकत्त्यात जी घटना झाली, बदलापूरमध्ये देखील दोन चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला तो अतिशय निंदनीय आहे की शाळेत जाणाऱ्या त्या छोट्या मुलींवरती तिथं सफाई कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी अत्याचार केला. त्याच्या विरोधातच महाविकास आघाडीचं आज Maharashtra बंद होतं, पण कोर्टाने हे बंद नियमबाह्य आहे म्हणून सांगितलं आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील सांगितलं की खऱ्या अर्थानं संविधानाचा जर का सन्मान करायचा असेल तर आपण त्याचा सन्मान करत असताना आजचं हे बंद रद्द केलं पाहिजे आणि तोंडाला काळ्या फिती बांधून आम्ही आजचा हा निषेध मोर्चा सगळ्या जिल्हा स्तरावर करत आहोत. यात आपण कालही पाहिलं की नागभीड सारख्या ठिकाणी, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीड सारख्या ठिकाणी एका मनोरुग्ण स्त्रीवरती साधारणतः सहा लोकांनी बसस्टँडच्या शौचालयात अत्याचार केला आणि नक्की जिला काही समजत नाही अशी देखील महिला आज अत्याचार करण्यासाठी कमी पडत आहे. ही खरोखर अतिशय निंदनीय बाब आहे आणि याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.